Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आरोपीला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी महिला व विद्यार्थिनी आक्रमक. महाराष्ट्रात महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये होत असलेल्या वाढीविरोधात आणि राज्य सरकारच्या या प्रश्नाकडे असलेल्या दुर्लक्षतेविरोधात धाराशिवकरांनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. विद्यार्थिनींसह अनेक महिलांनी बलात्कारांना फाशी द्या, बालिकांना न्याय द्या अशा घोषणा देत न्यायाची मागणी केली. बदलापूर, कोलकाता आणि छत्रपती संभाजीनगर येथील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमुळे संतप्त झालेल्या धाराशिवकरांनी या नराधमांना जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. या महिलांवरील अत्याचारांच्या घटनांना महाराष्ट्राच्या आणि देशाच्या संस्कृतीला काळीमा फासणारे कृत्य ठरवत अशा नराधमांना जगण्याचा कोणताही अधिकार नाही असा पवित्रा मोर्चात सहभागी महिलांनी व्यक्त केला. 31 डिसेंबर 2024 पूर्वी या नराधमांना फाशीची शिक्षा न झाल्यास शासनाच्या लाडक्या बहिणी मयत बहिणींना न्याय मिळवून देण्यासाठी अन्न पाणी त्याग करून उपोषण करतील असा इशारा देणारे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आले. विशाल देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, धाराशिव.
विद्यार्थी मंडळ आहे, विद्यार्थिनी, कॉलेजचे विद्यार्थी, काय मागणी होती आपली?
आम्ही या देशाचे नागरिक आहोत. हा देश, भारत देश संविधानाने चालतो, हिटलरशाहीने चालत नाही. आज या 15 दिवसामध्ये सबंध महाराष्ट्रात आणि देशात देशाला काळीमा फासणाऱ्या घटना घडतायत. 4 वर्षाची मुलगी या राज्यात सुरक्षित नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये संविधानाने राज्य चालतं, परंतु ही परिस्थिती बदललेली आहे. आज मुलगी, महिला सुरक्षित नाही. तुमच्या 15 रुपयाची, 1500 रुपयाची अगरबत्ती या सरकारची आम्हाला नको आहे. आम्हाला स्वाभिमानाने जगणारी आमची युवती, आमची बालिका, आमची महिला हवी आहे. म्हणून सबंध जिल्ह्याच्या वतीनं, धाराशिवकर उस्मानाबादकरांच्या वतीनं आम्ही सगळेजण या जिल्ह्याचे नागरिक म्हणून रस्त्यावर उतरलेले आहेत. एकच इशारा देते, यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये असं घडेल तर आम्ही कुठल्या कायद्याची वाट बघणार नाही. रस्त्यावर पळू पळू नराधमांचा एन्काउंटर केला जाईल.
कोण कोण सहभागी झालं होतं?
यामध्ये सगळे नागरिक तुम्ही पाहताय, सगळे महिला, शाळेचे विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, डॉक्टर, विधिज्ञ मंडळाचे आमचे सगळे वकील लोक, सगळे सकल मराठा समाजाचे लोक, महात्मा फुले त्या संघटनेचे लोक, सगळ्या संघटना, सगळे ओबीसी, सगळे सगळे लोक. हा भारतीय म्हणून मोर्चा आहे, हा जात धर्म म्हणून नाही आहे. हा भारतीयांचा, ह्या नागरिकांचा, महाराष्ट्राच्या नागरिकांचा मोर्चा आहे. सगळे राजकीय पुढारी सुद्धा यामध्ये
म्हणून आज मी इथे उभी आहे. Human right as a human right आहे. आज आपल्या बऱ्याच घरामध्ये, गल्लीमध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये महिला ही असुरक्षित झालेली आहे. तिच्यावर अमानुष अत्याचार होत आहेत. कुठे गेला तो श्रीरामांचा काळ? कुठे गेला शिवछत्रपतींचे विचार?
आज हा गहन प्रश्न प्रत्येकापुढे उभा आहे. जर या महिलेला जर सुरक्षा मिळत नसेल, इथे बालिका जर सुरक्षित राहत नसेल, तर त्याचा करारा जबाब हा महिलेकडून नक्कीच मिळणार आहे. तर आत्ताच या सरकारने हीच वेळ आहे की विचार करावा आणि महिलेला सुरक्षित, महिला ही अबला नसून ती सबला आहे आणि सबलेचा जबाब हा तुम्हाला नक्कीच मिळेल जर तिला सुरक्षा मिळत नसेल तर. Woman as a human right हे कायदेमंडळाने केव्हाच घोषित केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वतंत्र भारतामध्ये जर महिला अबला होत असेल, महिलेवर अत्याचार होत असतील, महिला कार्यालयामध्ये जर तिचा अमानुष तिच्यावरती रेप होऊन जर ती मयत होत असेल, तिचा अमानुषपणे खून केला गेला जात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.